महाराष्ट्रात राहिलं म्हणून मराठी आलीच पाहिजे का, असं कुठे लिहिलंय ते मला सांग. मुंबईतील चारकोप भागातील एअरटेल स्टोअरवर घडलेला हा प्रसंग. स्टोअरवर काम करणारी ही महिला अगदी तावा तावानं मराठीत बोलणाऱ्या तरुणाला उडवा उडवीची उत्तरं देते. मी मराठी का बोलू असं सांगत हुज्जत देखील घालते. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर महाराष्ट्रात राहणाऱ्या परप्रांतीयांच्या मजुरीच्या गेल्या काही दिवसातील घटनांमध्ये आणखीन एकाची वाढ झाली. मुंबई, ठाणे, मुलुंड, बोरिवली या ठिकाणी झालेले मराठी भाषेचे वाद आणि मुंबईतच मराठीला फडतूस समजण्याची, मराठी बोलणाऱ्या लोकांना कामावर न ठेवण्यापासून त्यांना हिंदीत बोलण्याची धमकी देणारे अनेक व्हिडिओ याआधी देखील व्हायरल झाले. पण मुंबईतील मराठी भाषेचा अपमान काही थांबायचं नाव घेत नाहीये. आधीच घाटकोपरची भाषा गुजराती असं म्हणून आर एस एसचे नेते भैयाजी जोशींनी वादाला तोंड फोडलं होतं. त्यात एअरटेल स्टोअरला मराठीचं नेमकं एवढं वावडं का आहे ते काही आजही समजू शकलेलं नाहीये. पण एअरटेलच्या स्टोअरला काम करणाऱ्या या तरुणीत आणि मराठी ग्राहकामध्ये नेमका वाद झाला तरी काय? परप्रांतीय तरुणीची महाराष्ट्रात राहायला मराठी आलीच पाहिजे असं म्हणण्याची हिंमत नेमकी होते कशी? एअरटेलनं आणि मनसेने या प्रकरणात नेमकी काय ऍक्शन घेतली ते जाणून घेण्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. मुंबईतील घाटकोपर परिसरात चारकोपमधील एअरटेलच्या एका कार्यालयातील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. अडीच मिनिटापर्यंतच्या असणाऱ्या या व्हिडिओमध्ये एक मराठी भाषिक तरुण आणि परप्रांतीय तरुणीमध्ये भांडण सुरू असल्याचं पाहायला मिळालं. विषय होता मराठी भाषेचा. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की मराठीमध्ये बोलणार हा तरुण अगदी शांतपणे तुम्ही माझ्याशी मराठीत का बोलू शकत नाही असं सांगतोय. पण दुसऱ्या बाजूला ती तरुणी मात्र आरडाओरडा करत महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी बोललं पाहिजे असं कुठं लिहिलंय का? हा हिंदुस्थान आहे, इथं कोणतीही भाषा मी बोलू शकते, मला मराठी येत नाही आणि आली तरी मी बोलणार नाही असं म्हणत त्या तरुणाला हुसकावून लावण्याचा प्रयत्न करते. मराठी भाषेवर अडून बसलेला तरुण या संपूर्ण घटनेचं आपल्या मोबाईलवरती रेकॉर्डिंग देखील करत होता. हा सगळा एकीकडे वाद सुरू असताना तो तरुण मात्र मराठीचा हट्ट काही सोडत नव्हता. त्यामुळे ती तरुणी प्रचंड संतापली, त्याच्याशी हिंदीमध्ये भांडू लागली. स्टोअरच्या बाहेर जाऊन तिनं काही लोकांना बोलवायचा प्रयत्न देखील केला. मात्र त्या तरुणानं महाराष्ट्रात मराठी भाषा बोलणं गरजेचं नाही का असा प्रश्न विचारून त्यांची तोंड देखील गप्प केली. नंतर या एअरटेल स्टोअर मधील मॅनेजर तिथं आला. त्यानं नेमका प्रॉब्लेम काय झालाय असा प्रश्न तरुणाला विचारला. आपण बसून तुमचा प्रश्न सोडवू असं अदबीनं तो त्या तरुणाशी बोलू लागला. पण त्या हिंदी भाषिक तरुणीनं तेव्हा देखील गोंधळ घातलाच आणि मी मराठीत बोलणार नाही असं ती वारंवार सांगत देखील राहिली. अर्थात हा व्हिडिओ जेव्हा बाहेर पडला तेव्हा या घडलेल्या प्रकारावर आणि एअरटेल स्टोअरच्या या मुजोरीवर सर्व स्तरातून टीकेची झोड उठवण्यात आली.
या घडलेल्या संपूर्ण प्रकाराची माहिती शिवसेना ठाकरे गटाच्या अखिल चित्रे यांना मिळताच त्यांनी सोशल मीडियावरती हा व्हिडिओ शेअर केला आणि सोबतच एअरटेल प्रशासनानं नोंद देऊन कर्मचाऱ्यांना मराठी भाषेचं महत्त्व समजावून सांगावं. महाराष्ट्रात एअरटेलचे असंख्य मराठी ग्राहक आहेत, ते कायम ठेवायचे असतील तर योग्य पाऊल उचला, नाहीतर मुंबईत एअरटेलची गॅलरी दिसणार नाही. इतर भाषेचा विरोध नाही, पण मराठी भाषिक ऐंशी टक्के कर्मचारी असायला हवे, असा अल्टिमेटम देखील चित्रेंनी एअरटेल कंपनीला दिला. एवढंच नाही तर यापुढे एअरटेल स्टोअरमध्ये ऐंशी टक्के मराठी मुलं असले पाहिजेत आणि दोन कस्टमर केअर टेलिकॉम करताना मराठी अनिवार्य असले पाहिजे, अशा सूचना देखील त्यांनी एअरटेलच्या अधिकाऱ्यांना केल्या. जर यावर तातडीने कारवाई झाली नाही तर मुंबईतील एकही एअरटेल स्टोअर चालू देणार नाही, असा निर्वाणीचा इशारा देखील दिला. पण बघायला गेलं तर मुंबईत मराठीचा अपमान होण्याची काही तशी पहिलीच वेळ नव्हती. मुंब्रा येथील कौसा परिसरात एकवीस वर्षीय तरुणानं फळ विक्रेत्याला हिंदी भाषिक लोकांनी एकत्र येऊन दोन्ही हातांनी कान पकडून माफी मागायला लावली, शिवीगाळ देखील केली. मराठी लोक घाणेरडे असतात असं म्हणून दोन परप्रांतीय कुटुंबाकडून एका मराठी कुटुंबाला शिवीगाळ करत लोखंडी रॉडनं मारहाण करण्यात आल्याच्या कल्याणच्या घटनेने देखील बराचसा वाद झाला होता. एका ब्याऐंशी वर्षीय डोंबिवलीकर नागरिकाला मराठीत बोलल्यामुळं त्याला अशाच एका परप्रांतीयाकडून अपमानित व्हायला लागलं होतं. परप्रांतीयाकडूनच सोडा, मुंबईतच राहणाऱ्या आर एस एसच्या भैयाजी जोशींनी घाटकोपरची भाषा गुजराती असल्याचं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. बरं, त्यावेळेस व्यासपीठावर मंत्री महोदय मंगलप्रभात लोढा देखील उपस्थित होते. या सगळ्या गोष्टी नीट तपासून पाहिल्या तर मराठी भाषेचं या परप्रांतीयांना महाराष्ट्रात येऊनच किती वावडं आहे हे दिसून येतं. चारकोपमधील या एअरटेल स्टोअरमध्ये झालेल्या या भाषिक वादावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? एकदा दोनदा राहू द्या, महाराष्ट्राची आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबईत प्रत्येक पावलागणिक मराठी भाषेचा अपमान होण्याला नेमकं जबाबदार कोण? एक मराठी माणूस म्हणून सरकार यावर काही करणार आहे की नाही? मुंबईतील काही परप्रांतीय खरंच मुजोरपणे वागतायत का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.